You're

नमस्कार मी रत्नमाला सूर्यवंशी रेडिओ एम पी एस सी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पावड बाय स्पेक्ट्रम अकॅडमी मध्ये आपले सर्वांचे स्वागत करते विद्यार्थी मित्रांनो आज आपण व्यक्तिविशेष सत्रांतर्गत जाणून घेणार आहोत संत एकनाथ यांच्या जीवन कार्याविषयी विद्यार्थी मित्रांनो सर्वसाधारणपणे नाथ म्हणून ओळखले जाणारे संत एकनाथ हे महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील एक संत होते त्यांचा जन्म इसवी सन पंधराशे तेहतीस मध्ये पैठण येथे झाला संत भानुदास हे एकनाथांचे एकनाथांचे पंचोबा ते सूर्याजी उपासना करीत श्री संत एकनाथांच्या वडिलांचे नाव सूर्यनारायण होते आईचे नाव रुक्मिणी होते आई वडिलांचा सहवास त्यांना फार काळ लाभला नाही त्यांचे पालन पोषण आजोबांनी केले चक्रपाणी आणि सरस्वती हे त्यांचे आजोबा आजी आज होत एकनाथांचे गुरु सद्गुरु जनार्दन स्वामी हे देवगड रत्ना देवगिरी येथे यवन दरबारी अधिपती होते हे मूळचे चाळीस गावचे रहिवासी त्यांचे अण्णा देशपांडे होते ते दत्तोपासक होते गुरु म्हणून संत एकनाथांनी त्यांना मनोमन वारले होते नाथांनी परिश्रम करून गुरुसेवा केली आणि साक्षात दत्तात्रेयांनी त्यांना दर्शन दिले द्वारपाल म्हणून दत्तात्रेय नाथांच्या दारी उभे असत असे म्हणतात नाथांनी अनेक तीर्थयात्राही केल्या विद्यार्थी मित्रांनो नाथाने पैठणचा जवळ वैजापूर येथील एका मुलीशी विवाह केला एकनाथ आणि गिरिजाबाई यांना गोदावरी व गंगा या दोन मुली व हरि नावाचा मुलगा झाला त्यांचा हा मुलगा हरिपंडित झाला त्याने नाथांचे शिष्यत्व पत्करले एकनाथांनी समाधी घेतल्यानंतर हरिपंडितांनी नाथाच्या पादुका दरवर्षी आषाढी वारीसाठी पंढरपुरास नेण्यास सुरुवात केली मुक्तेश्वर कवी मुक्तेश्वर हे नाथांचे मुलीकडून नातू होत ज्ञानेश्वर संत ज्ञानेश्वरांच्या नंतर सुमारे अडीचशे वर्षांनी एकनाथांचा जन्म झाला हुगड असे म्हणत नाथांनी अभंग रचना भारूड गवळणे गोंधळ यांच्या सहाय्याने जनजागृती केली एकनाथ हे संत कवी पंतकवी व तंत कवी होते त्यांनी आपल्या साहित्याद्वारे जनतेचे रंजन व प्रबोधन केले ते एका जनार्दन म्हणून स्वतःचा उल्लेख करतात एका जनार्दने ही त्यांची नाममृदा आहे विद्यार्थी मित्रांनो एकनाथी भागवत हा त्यांचा लोकप्रिय ग्रंथ आहे ही एकादशी स्कंदावरील टीका आहे मुळात एकूण एक हजार तीनशे सदुसष्ट श्लोक आहेत परंतु त्यावर भाष्य म्हणून आठशे दहा ओव्या संत एकनाथांनी लिहिल्या आहेत व्यासांनी रचलेले मूळ भागवत बारा स्कंदाचे आहे नाथांनी लिहिलेल्या भावार्थ रामायणाच्या सुमारे चाळीस हजार ओव्या आहेत रुक्मिणी स्वयंवर हेही काव्य त्यांनीच लिहिले आहे दत्ताची आरतीही त्या त्यांची त्याच्यापैकीच एक आहे सर्वात महत्वाचे म्हणजे एकनाथांनी ज्ञानेश्वराची प्रत शुद्ध केली नाथ हे महावैष्णव होते दत्तभक्त होते देवी भक्त पण होते जातीभेद दूर करण्यासाठी त्यांनी आयुष्यभर प्रयत्न केले फाल्गुन वैद्यषष्टी शक्य पंधराशे एकवीस म्हणजे सव्वीस फेब्रुवारी पंधराशे नव्याण्णव या दिवशी संत एकनाथांनी देह ठेवला फाल्गुन वैद्य हा दिवस एकनाथ षष्टी म्हणून ओळखला जातो विद्यार्थी मित्रांनो संत एकनाथांना मराठी भाषेचे पहिले संपादक म्हणूनही ओळखलं जातं ज्ञानेश्वरांची विस्मृत गेलेली ज्ञानेश्वर महाराजांची समाधी एकनाथांनी शोधून काढली आणि समाधीचा चौथरा आणि गाभारा बांधला आळंदीची वारी पुन्हा सुरू केली नाथांची लेखणी लोकद्वारासाठीच झिजली तळमळलीही आणि तळपडलीही विद्यार्थी मित्रांनो संत एकनाथ महाराज युग प्रवर्तक होते असे म्हटले जाते त्यांनी भारुडे अभंगाच्या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलन जातीयतेच्या विरोधात कार्य केले केवळ उपदेश केला नाही तर आपल्या कृतीतून दाखवूनही दिले डोळस आणि कृतीशील समाज निर्मितीसाठी प्रयत्न केले संत कवींनी संपन्न केलेल्या भारुड रचनेच्या शैलीला संत एकनाथ महाराजांनी भाषा समृद्धी दिली अमृताहुनी गोड अशा मराठी भाषेला लोकभाषा बनवली त्याचबरोबर हिंदी भाषेतही त्यांनी रचना केल्या भागवत धर्म प्रसाराच्या हेतूने त्यांनी हिंदी भाषेच्या कौशल्यपूर्ण रित्या वापर करून भारुडातून रूढी परंपरांवर प्रहार केले आहेत दोनशे पेक्षा जास्त पदे त्यांनी हिंदीतून लिहिली आहेत विद्यार्थी मित्रांनो जाणून घेऊया संत एकनाथांची साहित्य संपदा संत एकनाथ महाराजांचे अनेक पैलू दाखवता येतात आधुनिक काळातही आदर्शवत असे संत एकनाथ आहेत सामान्यांच्या कल्याणासाठी एकनाथांनी विपुल ग्रंथ संपदेची निर्मिती केली त्यात विविधता आहे यामध्ये चतुश्लोकी भागवत भावार्थ रामायण रुक्मिणी स्वयंवर एकादश स्कंदावरील टीका हे मुख्य ग्रंथ आहेत तर हस्तामलक स्वात सुख आनंद लहरी चिरंजीव पद यासारखी स्फुट आध्यात्मिक प्रकरणे काही पौराणिक आख्याने वसंत चरित्रे आणि असंख्य अभंग व भारुडे यांचा समावेश आहे संत ज्ञानेश्वर लिखित ज्ञानेश्वरीचे पहिल्यांदा शुद्धीकरण करून ती शुद्ध प्रत लोकांना दिली आजच्या घडीलाही प्रचलित असलेली त्रिगुणात्मक त्रिमूर्ती ही दत्तात्रेयांची आरती संत एकनाथ महाराजांनी लिहिली आहे विद्यार्थी मित्रांनो जाणून घेऊया संत एकनाथ महाराजांचे आदि आचरण मग उपदेश आधी आचरण मग उपदेश हीच उत्ती त्यांनी नेहमी प्रयत्नात आणून दिली गाडवाला पाणी पाचणे तत्कालीन जातीभेद नष्ट करण्यासाठी रंजल्या गांजल्यांच्या घरी जाऊन भोजन करणे लोकसेवा करणे मानवतात देव पाहण्याची शिकवण प्रत्यक्ष कृतीतून देणे असे अनेक प्रसंग आजही स्मरणात आहेत तत्कालीन जाती व्यवस्था नष्ट करून लोक उद्धारासाठी एकनाथ आयुष्यभर प्रयत्नशील राहिले लोकप्रबोधनाच्या कार्याबरोबरच रुजवला संत ज्ञानेश्वरांचे अपूर्ण राहिलेले कार्य पुढे नेऊन वारकरी संप्रदायाची पताका तेजपुंज केली कर्मकांडाविरुद्ध जोरदार आवाज उठवला आणि त्यावर प्रखर भाष्यही केले नाथांनी भारूड जोगवा गवळणी गोंधळ यांच्या साह्याने जनजागृती केली संत एकनाथ हे संत कवी पंतकवी व तंत कवी होते विद्यार्थी मित्रांनो विविध कालखंडातील संतांनी स्वतःपेक्षा हित जोपासलं अध्यात्माचा आधार घेत विचार रुजवला जात धर्म पंथांमध्ये विभागला गेलेला समाज एकसंध राहावा ही भावना त्यामागे होती त्यामुळे समाजाच्या घननीत संतांचे कार्य युग प्रवर्तक ठरले आहे संत एकनाथ याच मंदियाळीतील एक महत्वाचे संत समाजातील प्रत्येक घटकाचा विचार करून संत एकनाथांनी मांडलेला भक्तिविचार परिणामकारक ठरला त्या काळातील परकीय आक्रमणे व दहशतीमुळे ही अधिक घट्ट होत गेली विचार आणि कार्याने संघटन वर्तुळ गेले आणि या विस्तारण्यात संत एकनाथांचे विचार दिशादर्शक ठरले अन्न वस्त्र आणि निवाऱ्यामुळे जगण्याचा प्रश्न सुटतो मात्र विधायक विचार का जगायचं हे शिकवितात नेमके हेच विचार रूपी धन नाथांनी समाजाला दिले यामुळे सामान्य माणसाच्या जगण्याला अर्थ आला त्याला उभारी मिळाली त्याच्या मरगळलेल्या मनाला नव आशावाद जागृत झाला भक्तीची दृष्टी विकसित होत गेली नाथांना सामान्य माणसांबद्दल प्रचंड कळकळ होती त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी सर्वांना समजेल असे विचार सांगावे याची त्यांना जाणीव होती म्हणून त्यांनी संस्कृत परतूत अडकलेली भक्ती सामान्यांच्या दैनंदिन भाषेत आणली आत्मरूपाचा साक्षात्कार होऊन भक्तीचे ज्ञानकुंभ सर्वांना खुले केले भक्ती विचाराच्या अंधारलेला समाज प्रकाशमय झाला पंढरीच्या विठ्ठल व्यापक होत गेला विद्यार्थी मित्रांनो नाथांनी स्वतः दंत प्रदायाची गुरुकिल्ली स्वीकारली मात्र आयुष्यभर भागवत संप्रदायाचा वारकरी म्हणून ते वावरले केवळ बोलून भागणार नाही म्हणून त्यांनी हातात लेखणी घेतली एकनाथांची भागवत अभंग गाथा रुक्मिणी स्वयंवर हरिपाठ ग्रंथ या लेखनीतून साकारले शिवाय गवळणी भारुडे इतर स्फुट लेखनही त्यांनी केले सामान्यातल्या सामान्य माणसालाही समज यावी व संत विचारांचे आचरण व्हावे हा हेतू ले। त्या लेखनामागे होता जगण्याचा त्याच्या या साहित्याने दिला आणि समूहाची भाषा होऊन त्याचे साहित्य अभिव्यक्त होत गेले त्यामुळे भाषा होऊन त्यांचे साहित्य अभिव्यक्त होत गेले त्यामुळे त्यातील प्रतिबिंब आणि मूल्य प्रत्येकाला आपलं वाटतं आजही नाथांच्या या साहित्याचे चिंतनत्व कायम आहे विद्यार्थी मित्रांनो संत एकनाथांच्या व्यक्तिमत्वाला अनेक पैलू आहेत संत लेखक विचारवंत समाज सुधारक आणि प्रबोधनातून कृती होते कृती प्रवन समाजाचं परिवर्तन करतो त्याच परिवर्तनात नव्या बदलांची आश्वासकता असते दैनंदिन संघर्षात जगणाऱ्या माणसाला हे बळनाथांच्या साहित्याने दिले त्यांचे आत्मभान जागृत झाले हे भक्ती चळवळीशी कायमचे जोडले गेले आणि यामध्ये समन्वय संत एकनाथ वापरले भक्तीत समता आणि न्यायालयात त्यांनी महत्व दिले क्रूरता व द्वेषामुळे भक्तीला पूर्णत्व येत नाही उलट अहंकार वाढतो म्हणून त्याचा त्याग करावा असे ते सांगत शांतीचा मार्ग स्वीकारणे नात्यामुळे शांती, नात्या शांती ब्रह्म ठरले भक्तीचा आचार धर्म स्वीकारताना त्यांनी धिक्कार केला बुवाबाजी आणि कर्मकांडाची दुकानदारी करून सामान्य माणसाला वेठीस धरणाऱ्या टोळी भैरू दलालांवर त्यांनी टीका केली नुसती टीका करून ते थांबले नाही तर पर्यायी विचारही दिला ते करताना त्यांना स्वकीयांच्या रोषाला सामोरे जावे लागले त्याचीही तमा न बाळगता स्वविचार व कृतीशी ते प्रामाणिक राहिले या अनुषंगाने त्यांच्या चरित्रातील अनेक घटना प्रमाण म्हणून तपासता येतात विद्यार्थी मित्रांनो जाणून घेऊया संत एकनाथांचे लेखन प्रथमता जाणून घेऊया अनुभवानंद त्यात लील होत आनंद लहरी एकनाथी अभंग गाथा चिरंजीवी पद एकनाती भागवत भागवत पुराणातील अकराव्या स्कंदावर ओ मराठी टीका चतुश्लोकी भागवत विद्यार्थी मित्रांनो संत एकनाथांच्या लेखनामध्ये आपण प्रथमता जाणून घेतले अनुभवानंद आता जाणून घेऊया मुद्रा विलास त्यात त्यांचं लेखन होत भावार्थ रामायण हिंदी सह अनेक भाषात भाषांतर केलेलं भावार्थ रामायण एकनाथ महाराजांनी केलेलं रुक्मिणी स्वयंवर त्याच्यानंतर जाणून घेऊया लघुगीता शुष्काष्टक टीका समाजाच्या जागृतीसाठी अभंग गवळणी आणि भारुडे यांची रचना बोध संत एकनाथ महाराज कृत हरिपाठ एकूण पंचवीस अभंग होते हस्तमालक टीका ज्ञानेश्वरीच्या उपलब्ध प्रतींचे शुद्धीकरण संत ज्ञानेश्वरांच्या आळंदी येथील समाधीस्थळाचा शोध विद्यार्थी मित्रांनो जाणून घेऊया संत एकनाथ महाराज यांच्यावरील काही मराठी पुस्तक संत एकनाथ बालवाडमय यांचं लेखन केलेलं होतं रवींद्र भट संत एकनाथ लेखक आहेत विजय यंगलवार संत एकनाथ लेखन आहेत विनायक मुरकुटे संत श्रेष्ठ एकनाथ या पुस्तकाचं लेखक लेखक आहेत दीपक भागवत एका जनार्दनी कादंबरी आहे याचे लेखक आहेत रवींद्र भट विद्यार्थी मित्रांनो संत एकनाथ महाराजांचा मृत्यू इसवी सन पंधराशे नव्याण्णव साली झाला विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आज आपण व्यक्तिविशेष या संत एकनाथ महाराज यांच्या जीवन कार्याविषयी थोडक्यात जाणून घेतले तर आता आपण इथे थांबूया तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा रेडिओ एम पी सी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पाऊड बाय स्पेक्ट्रम अकॅडमी धन्यवाद